काका उठले काकांनी टाळ्या वाजवल्या हो आणि साहेबांनी म्हले ऑन यू कॅन डू इट एका भावानी दुसऱ्या भावावर कसं वागलं पाहिजे हे आपल्याला याचं उदाहरण येतच आहे ही जी दुसरी भूमिका असते की भाऊ म्हणून की साहेबांनी आणि दिलीपराव साहेबांनी भाऊ म्हणून एकमेकांना कसं जपलं भावाभावामध्ये आपण नेहमी बरेच लोक असे विचार करतात की आपल्या भावापासून आपल्याला काय मिळेल पण ह्या दोघांनी असा कधीच विचार केला नाही आपल्या भावाला आपण काय देऊ शकतो आपल्या भावाला आपण साथ कशी देऊ शकतो हीच भावना दिलीपराव देशमुख साहेब आणि विलासराव देशमुख साहेब यांनी कायम ठेवलं आज साहेबांना जाऊन जवळपास बारा वर्ष झाली थोडीफि नेहमीच भासते पण ही आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच मागे उभे राहिले की ह्याच्यासाठी उभे राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलं नाही पण आज मला वाटतं की सर्वांसमोर मी सांगतो काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो <प्रेंग> आणि काका आणि पुटण्याचं नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज या स्टेजवरती आहे आणि मुलगा म्हणून साहेबांनी कधीच आम्हाला रोखलं नाही म्हणजे वडील म्हणून असत ना की तू हे कर तू ते कर असं झालं पाहिजे असं केलं पाहिजे आई वडिलांनी आम्हाला मोकळी सूट दिली होती एकच गोष्ट सांगितली तुम्ही अभ्यास करा तुमचं शिक्षण पूर्ण करा भैया केमिकल इंजिनियर झाले धीरज एम बी ए ते झाले मी आर्किटेक्ट झालो परंतु मला वाटतं की त्यांच्याकडून ही गोष्ट शिकण्यासारखी होती की मुलावर मुलांवर कधी कुठल्याही गोष्टीचा दबाव आणण्याची गरज नाही त्यांची स्वप्ने त्यांना जगू द्यावी त्यांना आयुष्यात जे करायचंय ते करू द्यावं आपण खंबीरपणे फक्त त्यांना जिथे उडायचंय त्यांच्या उडाणासाठी भरारीसाठी आपण फक्त हवा द्यावी तेवढंच काम त्यांनी केलं आई वडिलांना पाहून म्हणजे मी हे सांगतो की साहेबांचे वेगवेगळे रोल्स मुलगा म्हणून झालं भाऊ म्हणून झालं पिता म्हणून झालं पती म्हणून सुद्धा जेव्हा आई वडिलांना मी पाहायचो गरीब तेव्हा मला वाटायचं की लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे हा आणि मला वाटतं की प्रत्येकाला वाटतं आपले आई वडील लक्ष्मीनारायण आहेत आणि कधीही कुठले अपशब्द घरी वापरले नाहीत कधीही कुठल्या वरच्या स्तरावर कधी बोलणं झालं नाही, नाही। आणि हे स्वभावाचा हे जो गुण आहे तो, तो कुठेतरी आमच्यात आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो आम्ही तसं वापराय वावरण्याचा प्रयत्न करतो बोलण्यासारखं बरंच आहे राजकीय त्यांच्या कारकिर्दीत काय काय झालंय इथे इथले मान्यवर बरंच बोलतील पण तुम्हाला एवढं सांगायचं आहे की साहेबांचा पुतळा इथे आहे त्यांच्याकडून आपण खरंच प्रेरणा घेतली पाहिजे कार्य म्हणून तर घ्याच परंतु विलासराव देशमुख एक व्यक्ती म्हणून तुम्ही प्रेरणा घ्यावी एवढीच अपेक्षा करतो परत एकदा विलास सहकारी सागर कार्याचे खूप खूप आभार की त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम आज इथे साजरा केला आवर्जून सर्वांना बोलवलं अमित भैया तुमच्याकडून लातूरच्या तर खूप अपेक्षा आहेतच पण मला वाटतंय की तुमच्याकडून महाराष्ट्राची खूप अपेक्षा आहेत आणि आता ती वेळ आलेली आहे की तुम्ही ते पाऊल घेतलं पाहिजे तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा भैया जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईफ चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईफ चॅनलवरील बातम्या धन्यवाद